मुंबई महापालिका करणार जागांचा लिलाव, तीस वर्षांच्या करारावर देणार मालकीचे भूखंड, आधीच्या निविदांना प्रतिसाद नसल्यानं काढणार पुनर्निविदा. मुंबईकरांना डोळे आणि घशाचा त्रास, एकूण एकशे पंच्याहत्तर ठिकाणी स्टॉप वर्क नोटिसा बजावल्या, महापालिका आयुक्त भूषण गगरानी यांची माहिती. आमदार सुरेश धस यांचा अखेर माफीनामा, प्राजक्ता माळीबाबत केलेलं वक्तव्य भोवलं. संतोष देशमुखांचे कुटुंबीय सकल मराठा मोर्चा सहभागी, न्याय मिळेपर्यंत मागे न हटण्याचा निर्धार. रोहिंग्या बांगलादेशी मुसलमानांना मालेगावात जन्म झाल्याचे दाखले, संपूर्ण दोन हजार चोवीस वर्षात एकूण अकराशे दहा जणांना दिले दाखले, किरीट सोमय्या यांनी उघड केली धक्कादायक माहिती. रसायन मिश्रित पाण्यामुळे इंद्रायणी नदी पुन्हा फेसाळली, वारकरी बांधवांकडून नाराजी.